आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 तास मराठी.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचा वर्धापन दिन रोहा शाखेतर्फे उत्साहात संपन्न. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती या मान्यताप्राप्त शिक्षक संघटनेचा 63वा वर्धापन दिनानिमित्त रोहा तालुका शाखेच्या वतीने संस्थापक भावा शिंपी गुरुजी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले. सौ सुनंदा मोहिते मॅडम संस्थापक यांच्या श्री काळकाई प्रसन्न वृद्धाश्रम मळखंडवाडी येथील ज्येष्ठ वृद्धांना व्हेज पुलाव बिर्याणी भोजन आणि गोड स्वीट मोतीचूर लाडू आणि गुलाबजामुन फळे देऊन साजरा करण्यात आला. यावेळी रोहा तालुका अध्यक्ष श्री ब्रिजेश भादेकर सर, सरचिटणीस श्री संजय बागडे सर, शिक्षक नेते श्री संतोष खलापकर सर, कोकण विभाग महिला आघाडी सदस्य श्रीमती विद्या रोहेकर मॅडम, रोहा तालुका महिला आघाडी प्रमुख सौ वैशाली सलागरे मॅडम, उपाध्यक्ष श्री किशोर पोळेकर सर, कार्याध्यक्ष श्री विजय वेळे सर, कार्यालयीन चिटणीस श्री संतोष धोत्रे सर, महिला उपाध्यक्ष सौ अरुणा लाड मॅडम, सौ लीना सुर्वे मॅडम, विभाग प्रमुख श्री निवास थळे सर, श्री दिनेश वाघमारे सर, प्रसिद्धी प्रमुख श्री संतोष वेटकोळी सर आदी शिक्षक बहुसंख्येने उपस्थित होते.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 तास मराठी.